वणी अज्ञात वाहनाच्या धडकेत अकरा वर्षीय बिबट्याचा मृत्यू, शवविच्छेदनानंतर दहन, तपास सुरू. वणी परिसरातील खेडले शिवारात अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत एका अकरा वर्षाच्या बिबट्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. लखमापूर कोशिंबी रस्त्यालगत गट क्रमांक दोनशे आठ मध्ये मंगळवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. बिबट्या मृत अवस्थेत आढळल्याची माहिती सकाळी ग्रामस्थांनी वन विभागाला दिल्यानंतर पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक तपासात अवजड वाहनाने धडक दिल्याचा अंदाज वर्तवण्यात आला असून सदर अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे. वन विभागाने मृत बिबट्याला वणी येथील वन विभागाच्या विश्रामगृहात आणून पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरुण पन्हाळे यांच्या हस्ते शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर नियमानुसार मृत बिबट्याचे दहन पार पडले. कारवाई दरम्यान वनपरिक्षेत्र अधिकारी सुशांत पाटील, पंकज परदेशी, श्रावण कांबडी, ज्योती झिरवाळ भोये, आप्पा शिरसाट, बापू शिरसाट आदी कर्मचारी उपस्थित होते. बिबट्याच्या अनपेक्षित मृत्यूमुळे परिसरात चिंतेचे वातावरण असून या घटनेमागील कारणांवर तर्कवितर्क सुरू आहेत. वन विभाग पुढील तपास करत आहे. UTV news, Wani.